जय जय स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत अनंतकोटी ब्रह्मांड नायक अचल अवतार श्री स्वामी समर्थ महाराजांच्या बालपणाची पवित्र कथा. अक्कलकोट नजीकच्या एका पवित्र प्रदेशात काळाच्या ओघात एक दिव्य तेज प्रकट झाले. असं म्हटलं जातं की श्री स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रेयांचा अवतार होते. त्यांचा जन्म कोणत्या घरात झाला याचे नेमके तपशील अद्याप रहस्यमय आहेत, पण त्यांचं आगमन हे मानवजातीसाठी एक दैवी वरदान ठरलं. लहान वयातच स्वामींनी असामान्य ज्ञान आणि सामर्थ्य दाखवलं. एका दिवशी एका गावात पावसाळ्यात ओला झालेला रस्ता त्यांनी फक्त स्पर्शाने कोरडा केला. वयाच्या लहानपणीच त्यांनी जंगलात तपश्चर्या सुरू केली. दिवसेंदिवस ते ज्ञानात मग्न राहायचे. वनातील पक्षी, जनावरं यांच्या भोवती येऊन बसायचे, कारण त्यांच्या अंगातून शांतीचा प्रकाश झळकत असे. काळ जसा जसा पुढे गेला, स्वामींनी जगात फिरून जनकल्याण सुरू केले. गावोगावी जाऊन त्यांनी लोकांचे दुःख दूर केले, रुग्णांना आरोग्य दिलं आणि मनाला शांती दिली. त्यांचा प्रत्येक शब्द, प्रत्येक स्पर्श भक्तांसाठी वरदान ठरला. स्वामी महाराज सांगायचे, भक्ती करा, सेवा करा आणि मन शांत ठेवा. देव नेहमी तुमच्यासोबत आहे. त्यांचा एकच मंत्र स्वामी समर्थ आजही अनंतांना शांती देतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अचल अवतार श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.